इथं मी स्वच्छ धुवून चीगळची भाजी घेतली. ही भाजी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवावी लागते, कारण ही मातीत असते भाजी आणि याला माती जास्त चिकटलेली असते. इथे मी एवढा लसूण घेतला आहे, 4 मिरच्या, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता. आणि भाजीसाठी इथं मी मटकीची डाळ भिजायला घातली. इकडे कढई तापायला ठेवली, याच्यामध्ये 2 पळी तेल, फोडणीसाठी डायरेक्ट बारीक केलेलं मिश्रण आपण मिरच्या आणि लसूण, जिरे मोहरी वगैरे मला भाजीत आवडत नाही, यासाठी मी टाकलेलं नाही. मीठ, नंतर ना भाजी. नंतर ना भिजायला टाकलेली मटकी, थोडीशी म्हणजे अर्धा मिनिटभर आपण झाकून घ्यायची. भाजी शिजायला जास्त वेळ लागत नाही, पण थोडीशी वाफ काढून घ्यायची. भाजीसाठी इथं मी कच्चे शेंगदाणे घेतले, थोडेसे जाडसर बारीक करून घ्यायचे. इथं तुम्ही बघू शकता मी अशा प्रकारे जाडसर बारीक करून घेतलेत.
याच्यामध्ये बारीक केलेले शेंगदाणे. मी जरासा म्हणजे थोडेसे जास्त शेंगदाणे घातलेत, कारण भाजी तिखट झाली असं मला वाटतंय, कारण मिरच्या माझ्याकडून जास्त झालेत आणि भाजी कमी वाटायला लागली, यासाठी मी थोडेसे जास्त टाकलेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार शेंगदाणे कमी जास्त करू शकता.